परंतु सध्याचे आमदार साहेबांनी त्याचे विभाजन करून उमदीला नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय सुरुवात करायला लागलेत. हे अत्यंत दुर्दैवी घटना हे संख बाबतीत आहे. पहिलीपासून त्यांनी इथं आमदार नव्हते तेव्हापासून त्यांनी उमदीला जास्त हे करतात, कारण त्यांनी निवडणुकीला उभारण्यापेक्षा अगोदरच उमदीला एम I D C मंजूर करून घेतले आणि बसस्टँड तिथं मंजूर करून घेतले, दवाखाना मंजूर करून घेतले, आत्ता अप्पर तहसीलदार कार्यालयसुद्धा त्यांनी तिथं मंजूर करायला लागले. संखकरांनी त्यांना काही अन्याय केला नाही. संखकरांनी त्यांना अडीच हजार मतं जास्त देऊन लीड देऊन इथं निवडून आणलेत, तरीसुद्धा त्यांनी आमच्यावर अन्याय करायला लागले. हे आमच्या दुर्दैव आहे. मी आता परवा आमदार साहेब इथं आलं असताना मी त्यांच्या पाय पडून सांगितलं, साहेब गल्लीपासून दिल्लीपर्यंत आत्ता आत्ता भाजपचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, हे परत वेळ येत नाही, आत्ता आलेलं आहे, आम्हाला तुम्ही न्याय मिळ न्याय मिळवून द्या. शंभर वर्षापासून आमचं काही मागणी आहे, संख तालुका झालं पाहिजे, हे तुम्ही आम्हाला करून द्या. आता जर नाही झालं तर हे कधीसुद्धा होणार नाही, असे मी त्यांना हातपाय जोडून विनंती करून सांगितलं. तरीसुद्धा आमचं त्यांनी काही ऐकलं नाही. तरीसुद्धा त्यांनी काय करायला लागले, उमदीलाच जास्त लाड करायला लागले, आमच्यावर भरपूर असा अन्याय करायला लागले. ही मै आम्ही संख ग्रामस्थ म्हणून सहन करू शकत नाही, आमचे शेजारीचे सर्व ग्रामस्थ आम्ही सहन करू शकत नाही. म्हणून आम्ही कालच्यापासून इथं अमरणाला उपोषणाला बसलेलं आहे. आमचं जीव जीव गेलं तरी चालेल, परंतु आम्ही ह्याच्यामध्ये पाठीमाग हटणार नाही. आम्हाला न्याय मिळूपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे संख तालुका तात्काळ जाहीर झालं पाहिजे असे मी विनंती करतो शासनाला. आणि.